बैठक नाही घेत, गाठी भेटी घेतोय, कारण मला आता पहिल्यासारख्या बैठका घेता येत नाही किंवा लय वेळ उभा राहता येत नाही. सातत्यानं उपोषण झाल्यामुळे चक्कर येते, घाम येतो, पडतो, त्रास होतो, त्याच्यामुळे बैठका कुठंच नाही घेत. परंतु बाकीच्या जिल्ह्याप्रमाणे, पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे हिंगोलीने सुद्धा आज रेकॉर्ड तोडले. रात्री आम्ही रात्री निघाल्यापासून हजारो लोक रस्त्यांवरती आहे. मीडियाचे बांधव सुद्धा रात्री होते, रात्री पण गर्दीच होती. आणि आता ह्या गाठी भेटी आहेत, आता नेमकी गाठी भेट आहे, बैठक आहे का सभा आहे याचं सुद्धा मेळ लागत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून माझं एवढंच म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, पुन्हा पुन्हा मराठ्यांचा अंत बघू नका. मराठे लय येणार आहेत मुंबईत, तुम्हाला जड जाईल.
chhagan bhujbal सातत्यानं आरोप करतायत तुमच्यावर, तुम्ही दिल्लीपर्यंत आंदोलन करा, कुठपर्यंत आंदोलन करा, मात्र आमच्या काही फरक पडणार नाही. manoj jarange patil कुठपर्यंत जरी गेले तर काही फरक पडणार नाही. काय त्यांना आव्हान असणार?
आता त्या नासक्याला काय, त्याला सवय लागली, नाही बोललं तरी बळच बोलायची सवय लागली त्याला. त्याला आम्ही बोलत नाही, त्याच्या तोंडाकडे बघून थकत नाही लागली. पण आता त्याला एक ओबीसीच्या जीवावरती राजकारण करायची सवय लागली, पद मिळवायची सवय लागली. ओबीसी साठी काहीच नाही करण्याची त्याची कायमची भूमिका आहे. फक्त ते दिखाऊपणा करतो. इतका नाटकी आहे ना देव, नाटकात बी होता वाटतं, तमाशात का नाटकात काय तरी होता देव पाहिजे ती, असा बेस्ट त्याला पार्ट करता येते नाटकात. फक्त ओबीसी ओबीसी म्हणायचं, गोरगरिबाला भोळ्या बाबड्या ओबीसींना फसवायचं आणि सत्तेवरती बसायचं, ही त्याची पहिल्यापासूनची चाल आहे. काही करत नाही. आमच्यात काही बोलायची त्याला गरज नव्हती, आम्ही त्याला बोललो बी नाही. आता बोलायची काही गरज होती का त्याला? त्याला काही घेणं आहे का? आम्ही आमचं कायदेशीर मागतोय, हक्काचं मागतोय, आमच्या नोंदी सापडल्या, याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे? आणि मी जाणार आहे रे बाबा, तुला तुझ्या विरोधाला तुला माहिती आहे, तुझा विरोध केल्यामुळे ओबीसी तुझ्यापासून तुटलेला. ओबीसीला वाटतं उलट आमचं गोरगरीब ओबीसींना वाटतं की गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे, हे ओबीसीला तुझ्यामुळे वाटायला लागलंय. आणि हे सत्य आहे. ओबीसी बांधव सुद्धा आमच्या बाजूने त्याच्यासाठीच आहे. मी घेणार आहे हो, मी आरक्षण ओबीसीतून घेणार आहे, मुंबईला जाणार सुद्धा.
भुजबळांनी असं देखील म्हटलेलं आहे की जरांगे पाटील जर अशा पद्धतीने आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू, ओबीसी असं होऊ देणार.
तुला काय आलं दुसरं त्याच्याशिवाय? तू माणसात माणूस ठेवला नाही मराठ्यांचा ओबीसीचा. इतका नीचपणाचा विचार तू पसरला तुझ्या राजकीय स्वार्थासाठी. तुला दुसरं येतच काय? गोरगरीब ओबीसी रस्त्यावर उतरायचं, तुला पद मिळवायची. तुला मधल्या काळात सहा सात महिने पद नव्हतं, बोलला का रे? नाही जातो आणि तो ओबीसीचा बोलला का? म्हणजे तो बेगडी प्रेम ना हे ओबीसीचं सुद्धा लक्षात आले. अरे आम्ही तरी त्या ओबीसीला एका शब्दानं दुखावलं नाही आतापर्यंत, आजपर्यंत, आणि आयुष्यातच दुखणार नाही. कारण आम्हाला रोज एका ताटात राहायचंय तुमच्या राजकारणाचं ऐकून. आमचं गरीब मराठ्यांचं गरीब ओबीसीचं पोट नाही भरणार, हे लक्षात ठेव.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.